पुस्तक अभिवाचनाच्या कार्यक्रमात सादर करत आहोत पद्मविभूषण प्राप्त शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित Raja ShivaChatrapati या पुस्तकाचं अभिवाचन. ऐकूया या पुस्तकाच्या पूर्वार्धाचा भाग अठ्ठेचाळीसावा. अभिवाचक जयंत ठोंबरे.
महाराज, गड कोंढाणा म्हणजे स्वराज्याच्या तळहातावरचा भाग्याचा तीळ. स्वराज्य अगदी तळहाता एवढेच होते. पंचवीस कोस लांब आणि बारा कोस रुंद, बस एवढंच. कोंढाणा किल्ला स्वराज्याच्या ऐन मध्यावर तिळासारखा झळकत होता. परंतु अखेर तो कोंढाणा हातचा गेलाच. शहाजी राजांना बादशहानं कैदेत ठेवलं आणि सोडलं तेव्हा तुमच्या शिवाजीने घेतलेला कोंढाणा परत करायला सांगा असा बादशहानं आग्रह धरला. वडिलांच्या सुटकेसाठी शिवाजीराजांना कोंढाणा हातचा सोडावा लागला. फार वाईट वाटलं त्यांना. फत्तेखानाच्या स्वारीमुळे शिवाजी महाराजांच्या सर्व सवंगड्यात जबरदस्त आत्मविश्वास निर्माण झाला. आपण बादशाही सरदारांपेक्षा पराक्रमात वरचढच आहोत, हे स्वराज्य आपल्याच हातून निर्माण होणार आहे अशी मनोमन साक्ष सर्वांना पटली. फत्तेखानासारखा फौजबंद शाही सरदार मारून झोडून पार उधळून लावायचा म्हणजे काय हलकी गोष्ट झाली? पण तीही महाराजांच्या मूठभर मित्रांनी करून दाखवली. तरी पण शहाजीराजांच्या कैदेमुळे स्वराज्याच्या घोडदौडीत अडथळाच निर्माण झाला. महाराजांनी वडिलांची सुटका करणं बादशहाला अखेर भाग पाडलं खरं, परंतु बादशहानेही शहाजीराजांना कैदेतून मुक्त करून लगेच कर्नाटकात पाठवलं नाही, विजापुरात राहून घेतलं. त्यामुळे महाराजांना मावळात बादशहांविरुद्ध काहीही गडबड करता येईना. काय सांगावं त्याचा नेम. एखाद्या वेळी बादशाह पुन्हा शहाजीराजांना कैद करायचा. दगाबाजीची जन्मखोड त्याला. म्हणून काही काळ महाराजांना शांत राहूनच काढावा लागला. त्यांच्या सवंगड्यांची मात्र चुळबुळ चालूच होती. महाराजांचे राजधानीचे ठिकाण आता बरेचसे बांधून झाले होते. राजधानीला जागा फार चांगली निवडली त्यांनी. किल्ले राजगड. जिजाबाई आईसाहेबांनाही गड फार आवडला आणि खरोखरच राजगडासारखा गड राजगडच. गडाचे माथे आभाळाला टेकले होते. तटबंदी शंकराच्या जटेत बसलेल्या नागासारखी वळसे घेत घेत गडाच्या मस्तकाला बिलगून बसली होती. शेषाच्या फण्यासारखे दरवाजे होते. गडाला तीन माच्या, एक उंचच उंच बेलाग बालेकिल्ला, दोन राजवाडे, चार सदर कचेऱ्या, तीन तलाव, नगारखाना, तोफखाना, शिलेखाना वगैरे अठरा कारखाने, कारभाऱ्यांना, सरदारांना आणि गडकऱ्यांना राहण्यासाठी घरे, भवानी, महादेव, मारुती, भैरोबा या देवतांची देवालये, गुहा, भुयारे, खलबतखाने, पागा वगैरे गोष्टी महाराजांनी थाटाच्या केल्या. थाटाच्या म्हणजे मराठमोळ्या थाटाच्या. दिल्ली आग्र्याची श्रीमंती आणि मिजास इथे चुकूनही दिसायची नाही.
महाराजांनी राजगडचा बालेकिल्ला तर असा काही विलक्षण अवघड बांधून ठेवलाय की बालेकिल्ल्यावर चढून जाणं म्हणजे जीवावरचं काम. ताठ उभ्या कड्यावर शिडीसारखं चढून जायचं. विधभर लांब आणि चार बोटं रुंद आकाराच्या पायऱ्या खोदल्या होत्या. जरा थोडीसुद्धा हातपाय ठेवण्यात गफलत झाली तर मरणच. महाराजांची वानरसेना मात्र ते अगदी सरसर चढून जात. गुन्हेगार कैद्यांनाही गडाच्या बांधकामाचे धोंडे वाहाव्यास लागत होते. महाराजांचे लक्ष स्वराज्याच्या सर्व अंगांना होते. शेती, सैन्य, किल्ले, शस्त्रे, हेर, न्याय, वसुली, देवस्थाने, परराज्यातील बातम्या वगैरे अनेक बाबतीत एवढ्याशा वयातही महाराजांनी बारीक लक्ष ठेवले होते. पुण्याजवळ आग्नेयेस कोंढवे नावाचे गाव आहे. तिथे महाराजांनी धरणाचे बांधकाम करून लोकांना पाण्याचा पुरवठा करण्याची योजना मनाशी आखली. खोदकाम सुरू झालं. उकरताना भली थोरली धोंड लागली. ती प्रचंड धोंड पहारींनी आणि घणांनी फोडून काढल्याशिवाय पुढचं काम चालणं अशक्य होतं. महाराजांनी हे अतिशय त्रासाचं काम येसाजी पाटील कामथे नावाच्या मराठ्यावर सोपवलं. मी परत येईपर्यंत ही प्रचंड धोंड फोडून अडथळा दूर कर असं त्याला सांगून महाराज कोंढव्याहून गेले. दुसरीकडची कामं उरकून काही दिवसांनी महाराज परत कोंढव्यास आले. महाराज यायच्या आतच येसाजी पाटलांनी ती अगडबंब धोंड फोडून काढून अडथळा पार होता की नव्हता करून टाकला होता. एवढा मोठा खडक फोडून अडथळा दूर केलेला पाहून महाराज येसबावर निहायत प्रसन्न झाले. येसबाची पाठ थोपटून ते त्याला बक्षीस म्हणून रोख रक्कम देऊ लागले. तेव्हा येसबा महाराजांना म्हणाला की मला पैसे नकोत, जर मला काही द्यायचं असेल तर धान्य देणारी जमीन द्या, पैसे खर्च होऊन जातील. महाराजांनी खुश होऊन येसबाला जमीन बक्षीस दिली. याच येसबाच्या भावाला बादशाही अंमलदारांनी पूर्वी कोंढाण्यावर नेऊन ठार मारून टाकलं होतं. आज महाराज येसबाची पाठ थोपटून गौरवानं चांगलीशी जमीन त्याच्या पदरात घालीत होते. स्वातंत्र्य आणि पारतंत्र्य, महाराज आणि सुलतान यातील हा फरक होता. महाराज आपल्या प्रजाजनांना केवळ तलवारीला धारा लावण्याचं काम देत नसत, शस्त्रास्त्राच्या जोडीला समृद्ध शेती असावी म्हणून ते यत्न करीत. त्यांनी कोंढव्याजवळ जसं एक धरण बांधलं तसंच शिवापुरातील बागायतीसाठी शिवापूरजवळही एक धरण बांधलं. पंत दादाजी कोंडदेवांनी घालून दिलेल्या धारा वसुलीची, तगायची आणि सरकारी मदतीची पद्धत तीच चालू ठेवली होती. प्रजेने आंब्यांची, चिंचांची, लिंबांची, डाळिंबांची आणि नाना परीच्या उपयुक्त वृक्षरायांची लावणी करावी म्हणून महाराज प्रोत्साहन देत होते. अशी झाडे लावाव्यासाठी शेतकऱ्यांना सरकारी जमिनी देत होते. लावलेल्या झाडाच्या उत्पन्नाच्या एक तृतीयांश भाग राजवटा म्हणून सरकारात द्यावा असा त्यांनी नियम केला होता. महाराष्ट्राचे स्वराज्य आणि संसार याच प्रयत्नातून समृद्ध होत होते.
गोरक्षण आणि गोसंवर्धनावर महाराजांचे फार लक्ष असे. ते स्वतःला गोरक्षक म्हणवीत. कायदा न करता किंवा हुकूम न काढताच गोहत्या बंद झाली होती. आता या लहानशा स्वराज्यातील गाई वासरे सुखात होती. बादशाही राज्यात कोणाही सरकारी ठाणेदारांनी, चोरांनी आणि खाटकांनी लोकांनी गाई वासरे लुटून पिटून न्यावी अशी बेबंदशाही चालत होती. पण आता स्वराज्यात गुरांचे गोठे निर्धास्त नांदत होते. महाराजांनी राज्यकारभाराच्या बाबतीत पंत दादाजी कोंडदेवांचा कित्ता समोर ठेवला होता. पंतांनी जिजाऊ साहेबांच्या योजनेप्रमाणे आणि आज्ञेनुसार पर्वतीच्या शिवार हद्दीतील अंबिल ओढ्याला लहान लहान धरणे आणि पाटबंधारे घातले होते. शेतीच्या, गावकीच्या, सरकारी कामकाजाच्या, न्यायदानाच्या, सज्जन सेवेच्या, शिस्तीच्या आणि सगळ्याच कारभारात महाराजांनी कैलासवासी दादाजी पंतांच्या रेघेखाली रेख आणि दोरीखाली दोरी धरली होती. पंतांचा ओळंबा व्यवहाराला सोडून कधीच सरकत नसे. महाराजांचे वागणेही अगदी तशाच ओळंब्यात असे. खरोखरच काय सांगावी पंतांच्या कारभाराची कीर्त. दादाजी कोंडदेव तसा लहानसाच ब्राह्मण, लहानसाच कारकून, कुण्या शाही दौलतीचा वजीर नव्हे, सदरे जहा नव्हे की कायदे आझमही नव्हे, पण त्याने केलेले इन्साफ थोर थोर बुद्धिवंतासही मंजूर झाले. शहजादा औरंगजेबासही मान्य झाले. औरंगजेब म्हणत असे, दादाजी कोंडदेवाने केलेली न्याय मनसबी आणि दिलेले इन्साफ बहुत बहुत उत्तम आहेत. पंतांच्या चेल्याने पंतांच्या कित्त्यावर ताण चालवली होती. आज पंत असते तर संतुष्टच झाले असते. न्याय चोख मिळत होता. महत्वाचे तंटे गोतसभेच्या समोर साक्षी पुरावे घेऊन गोतसभेच्या निर्णयानेच सुटत. पण तिथे जर का समाधान झाले नाही तर फिर्यादी माणूस थेट महाराजांपर्यंत जाऊन न्याय मागू शकत असे. बिनवशिल्यानेही कामे घडत. साक्षी पुरावा अपुरा असेल तर दिव्य करून निकाल सांगितला जाई. जो दिव्य खरा ठरेल त्याला सत्पक्षी समजून न्यायनिवाडा केला जाई. काझींना कायमची रजा मिळाली होती. चोऱ्या, दरोडे, खून, मारामाऱ्या, जाळपोळी वगैरे गुंडगिरीला एकदम आळा बसला होता. हे आपले राज्य आहे म्हणजे स्वराज्य आहे, त्याचा साक्षात्कार सर्वांस होऊ लागला. लोक म्हणू लागले, हे देवराज्य आहे. अवघ्या तीन वर्षात बारा मावळ्यांचे रूप एवढे पालटले. पण खरी दिव्ये पुढे होती. महाराजांची आणि त्यांच्या मित्रांची वाटेल ती दिव्य करण्याची तयारी होती. ते अत्यंत आतुर होते. पण याच वेळी एक बळीराम महाराजांना कायमचा येऊन सामील झाला. कान्होजी नाईक जेधे देशमुख. शहाजीराजांना जेव्हा अटक झाली तेव्हाच मुस्तफा खानानं कान्होजी जेधे आणि त्यांचे कारभारी दादाजी कृष्ण लोहकरे आणि रत्नाजी दत्ताजी लोहकरे या तिघांनाही कैद करून कनकगिरीस ठेवले होते.
तिथे दादाजी लोहकर यांचा मुलगा रत्नाजी पंत हा कैदेतच मरण पावला. पुढे शहाजीराजे विजापुरास मुक्त झाले. त्याचवेळी कान्होजी आणि दादाजी हेही सुटले. आपल्यामुळे कान्होजीसारख्या निष्ठावंताला आणि दादाजी लोहकर यांना तुरुंग भोगावा लागला याचे राजांना फार वाईट वाटले. पण आता उपाय काय? राजांनी कान्होजीला बोलवून गुप्त मसलत केली आणि म्हटले, मावळ प्रांती तुम्ही वतनदार जबरदस्त आहात. चिरंजीव राजे श्री शिवाजीराजे पुणा आहेत. त्याकडे जमेतीनिशी तुम्हास आम्ही पाठवतो. तिथे इमाने सेवा करावी. काल कालावरी लक्ष ठेवून जीवावरी श्रम करून त्यापुढे खस्त व्हावे. तुम्ही घरोबियातील मायेचे लोक आहात. तुमचा भरोसा मानून रवाना करीतो. इमाने वर्तावे. अवघे मावळेच देशमुख देखील त्यासी रुजू होऊन त्यांचे आज्ञेत वर्तेत ऐसा विचार करून जबरदस्तीने राहावे. एखादी मोगलांकडील फौज, इदिलशाहीकडील फौज आली तर आपण इमान राखावा, त्यासी लढाई करावी. महाराज शहाजीराजे असे बोलल्यानंतर लगेच कान्होजींनी बेलरोटीची आण घेतली. शपथ वाहून कान्होजी म्हणाले, शिवाजी महाराज साहेबांचे पायाशी इमानाने वर्तू. नंतर मग राजांनी कान्होजींना आणि दादाजी पंतांना वस्त्रे देऊन त्यांचा मान केला. लवकरच कान्होजी आणि पंत पुण्याकडे निघाले. तेव्हा राजांनी चिरंजीव शिवबाकरता पत्रे आणि हुजरे देऊन कान्होजींबरोबर दिले आणि दोघांनाही मानाचे पानविडे दिले. कान्होजी पुण्याकडे निघाले ते अशी शपथ घेऊनच की आता बादशाहाची सेवा करायची नाही. कान्होजीच्या लेकाने बाजीने तर आधीच बापास न पुसता फत्तेखानावर पराक्रम गाजवला होता. शहाजी राजांनी पाठवले आणि कान्होजी जेधे मावळात आले. पुण्यात ते शिवाजी महाराजांना भेटले. आपली चांगली निवडक माणसे त्यांनी महाराजांच्या हवाली केली. शिवाय अनेक वीर महाराजांनी वेचून मिळवले होते, नवीन मिळवीत होते. टिपून, निवडून, पारखून, घडवून ते एकेकाला अचूक कोंदणात बसवीत होते. कान्होजींच्या येण्यामुळे महाराजांचे बळ परातभर वाढले.
श्रोते हो, पुस्तक अभिवाचनाच्या कार्यक्रमात पद्मविभूषण शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित Raja ShivaChatrapati या पुस्तकातल्या पूर्वार्धाचा भाग अठ्ठेचाळीसावा आज आपण ऐकलात. रसिक हो, आपल्याला हे पुस्तक अभिवाचन आवडतंय, भावतंय, ऐकावंसं वाटतंय हे आपण दिलेल्या कमेंट्सवरनं लक्षात येतच आहे. पण आपण आपल्या याविषयीच्या कमेंट्स, प्रतिक्रिया आम्हाला रेकॉर्ड करूनही पाठवू शकता. या पुस्तक अभिवाचनासाठी येणाऱ्या प्रतिक्रियांवर आधारित प्रतिसाद या विशेष कार्यक्रमात त्याचा नक्कीच समावेश केला जाईल. मग आता त्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे चौऱ्याण्णव दोनशे बावीस पंचावन्न नऊशे नऊ.
क्रमांक पुन्हा एकदा ऐका, nine four triple two double five nine zero nine. तसंच तुम्ही ईमेलही करू शकता. त्यासाठी आमचा मेल I D आहे image ad twenty seven at the rate Gmail dot com, I M A G E A D two seven at the rate Gmail dot com. तेव्हा आपल्या प्रतिक्रिया रेकॉर्ड करून आम्हाला नक्की पाठवा. आम्ही त्याची आतुरतेने वाट बघतो आहोत. आणि आता जाता जाता रेडिओ जयंतचे दर्जेदार कार्यक्रम ऐकण्यासाठी, त्याचं वेळोवेळी नोटिफिकेशन मिळवण्यासाठी Radiojayant लाईक करा, शेअर करा आणि हो, रेडिओ जयंतच्या या यूट्यूब चॅनलचं सबस्क्रिप्शन फ्री आहे, तेव्हा लगेचच रेडिओ जयंतला सबस्क्राईब करा.